नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. अ, माजलगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे बावीस रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव माजलगावमध्ये गेलेले आहे. या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर बघितलं तर बार्शीमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. या ठिकाणी जे आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटल सोयाबीनची आवक आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बाजारभावामध्ये थोडी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे, तर कमीत कमी जर बघितलं तर जे आहे चार हजारची रेंज आहे. एकशे सत्तर क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. बाजारभावात मोठी तेजी नाही, मात्र अजूनसुद्धा बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. यानंतर बघितलं तर जे मेहकरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे चाळीस रुपये. एकंदरीत बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. कमीत कमी जे आहे अं, साडेपाच हजार रुपये बाजारभाव झालेच पाहिजे. अं, एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी सहाशे चाळीस क्विंटलची आवक आलेली होती. अं, आ- हे होते सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.